जळतो डोळियारा,
त्याच्यानंतर कोणी म्हणतात डोळियारा, हा, त्याच्यानंतर कोणी म्हणतात झळझळा, हा, त्याच्यानंतर काय.
झळझळा.
चल आता लाचची एक शेंडी पागूया आणि काय मिळते ते बघूया.
हा ओके, शेवटची शेंडी.
नमस्कार, मी तांबडलेकचा महेश तुमचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये.
आणि ह्याच्यात काय मिळणार?
आणि आज आलोय संध्याकाळी बीचवर आणि सूर्यास्त, आणि बऱ्याच दिवसांनी असा सूर्यास्त बघायला मिळाला आहे. पूर्ण एकदम आकाश क्लिअर आहे आणि तिकडे सागर पण सांगतोय कॅमेरा चालू कर, मासे येत नाहीयेत. तिथून आम्ही बागत आलो त्या साईडने, पण मासे नव्हते. तेव्हा सागरनी जस्ट सांगितलं कॅमेरा चालू कर, मासे येणार. चला या बघूया. मला वाटतं कॅमेराचा आणि माशांचा काय ते संबंध आहे असं वाटायला लागलं मला.
कॅमेरा चालू केल्या गेल्या मासे मिळालं बघ.
हा बघा, छान. एकटाच फिरत होता का?
हा होय,
एकटाच फिरत होता?
असणार त्याचे मित्र फिरणार.
<laughs> मित्र वगैरे?
वेळ अजून पाणी भरायला ना.
तो जरा पुढे, तो जरा पुढे आहे.
हा, पाणी भरायला वेळ आहे. आणि सूर्यास्त बघा, सूर्यास्त एन्जॉय करता करता आज मासेमारी बघूया. शाबास. दोन आहे, दोन.
काढ बघूया.
आता दोन मित्र, मगाचा एकटा एकटा होता तो, आणि आत्ता सापडलं ते डायनची पिल्लं आहेत.
हा?
एक कोकर आणि दोन डायनची पिल्लं.
ते बघ सागर.
सागर धावतोय, टायमिंग मॅच व्हायला पाहिजे, बाकी काय नाही. हा झालं मॅच, पण सागरला लोटून दिला, कारण हा स्पॉट आहे ना थोडासा डेंजर आहे. ही लाईन आणि त्या साईडने पाणी बघा इकडे या बाजूला किती आहे ते. लाट अशी क्रॉस पण येते.
आज शेंडी माझी जरा आजारी आहे.
आजारी आहे.
हो, लगेच उघडत नाही, काहीतरी अडकते मध्ये मध्ये.
हा हा हा. आणि तिकडे सूर्य ढगाच्या आड लपला, अजून सूर्यास्त झाला नाही आहे. सागर, आता काय ते सूर्यप्रकाशामुळे पाणी असं वाटतंय की काय प्रकार आहे का वेगळं
हा नाही नाही, ह्याला रोगवणी पाणी म्हणतात.
काय म्हणता?
रोगवणी, रोगवणी, रोगवणी पाणी.
रोगवणी. हा हा हा,
याच्यात मासा शक्यतो कमी होतो, म्हणून आता गरवायला पण मासा कमी झालाय बघ.
ओके.
तो त्याच्यामुळे रोगवणी पाणी आहे.
हा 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 हा, रोगवणी पाणी.
हे जेव्हा निघून जाईल ना त्यावेळी मासा यायला सुरुवात होईल.
हा हा, राईट राईट. आणि सूर्यास्त झालाच जमा आहे जवळपास, पण क्षितिजापर्यंत आपल्याला सूर्यास्त बघायला नाही मिळाला. सागर शेंडी करतोय, काय असेल देव जाणे, पण तोपर्यंत वरचं क्लायमेट बघा, ढगाळ वातावरण आहे थोडं थोडं. आणि इकडे तांबूस छटा आल्यात. आणि सागर बोलला त्याप्रमाणे रोगवणी पाणी, मासे नाहीत. आणि इकडे कणकवली ST आली, म्हणजे 7:30 वाजले.
सोमन मेला, सोमन
सोमण, सोनम, सोमण.
बघ साईज आहे ना.
मस्त आहे.
सागर शेटने आता बोईट मासा काढला.
गजबज इकडे मिळतो आपल्याला तो.
हा बोईट मासा.
कोलेशाव मालवण भाषेत कोलेशाव म्हणतात.
कोलेशाव, कोलेशाव मालवणी नाव.
लय भरपूर नाव आहेत.
हा
आणि त्याला ते डायना म्हणतात ना, त्याला काय म्हणतात, चिकणी.
हा हा चिकणी, डायनाला चिकणी.
डायनाला चिकणी म्हणतात.
एरिया बदलला, नाव बदलला.
आता आपण चिंगूळ म्हणतो ना, चिंगूळ त्याला सुंगाट म्हणतात.
हा सुंगाट वेंगुर्ल्यात.
हा, वेंगुर्ल्यात सुंगाट.
हा
आणि ह्याला शेडाच्या घराला नावं किती माहिती आहे? शेडाचा घर.
हा
हा, त्याच्यानंतर बोईट मासा.
बोईट
हा, काही जण बोय म्हणतात, नुसतं बोय. आता आपण
मोठा
नुसतं बोय,
बोईट म्हणतो ना, बोईट, ते बोय म्हणतात.
भेटला तर डोळसो.
डोळसो, डोळियारा,
त्याच्यानंतर कोणी म्हणतात डोळियारा. हा, त्याच्यानंतर कोणी म्हणतात झळझळा.
झळझळा,
हा, त्याच्यानंतर काही जण म्हणतात काय खर्चाट,
पोलीशाव
खर्चाट, ऐकलेलं नाव.
खर्चाट. असे बरीचशी नावं आहेत त्याला.
हा या परत एकदा बोईटने एंट्री केली.
परत एकदा बोईट मासा.
हा हे वेगवेगळे राहतात का?
हा हा, येतात येतात एकत्र पण असतात.
एकत्र येत नाहीत काय? <laughs> एकत्र खांडा मिळाला ना, पण नाही शक्यतो जमत आहे पाण्यामुळे ना ते.
नाही भेटणार इथे.
नाही मिळतात कधी कधी. आता हे इकडे मिळत बसणार, कारण का आता भरती चालू आणि येत आहेत ना, म्हणजे मिळणार इकडे पागल्यात.
हा बोईट मासा मिळतो.
थोडा तेवढा वेळ थांबून पागत राहायचं इकडे, इकडे मिळत जाणार.
आता सुरुवात झाली. जेव्हा अंधार पडत जातो ना तसं सुरुवात होते.
वाईट मासा.
तोच ना, हॅट्रिक पडली, हॅट्रिक पळतोय तो.
चल आता लाचची एक शेंडी पागूया आणि काय मिळते ते बघूया.
हा ओके, शेवटची शेंडी.
समजलं?
आणि ह्याच्यात काय मिळणार? जे असेल ते, नशिबात जे असतं तेच मिळतं. चला सागर शेठ, नशिबात जे असतं तेच मिळतं.
काय नाही.